सोलापूरमध्ये रविवारी आग लागून आठ जणांचा होरपळून मृत्यू झाल्यानंतर सोमवारची सकाळही राज्यासाठी एक वाईट बातमी घेऊन उजेडली. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथे झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. प्राथमिक माहितीनुसार मुंबई गोवा महामार्गावर हा अपघात झाला. येथील जगबुडी नदीच्या पुलावरून कार थेट शंभर फूट खाली कोसळली. या कारमध्ये पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. या कारमधील सर्वजण मुंबईतून देवरुख येथे अंत्यविधीसाठी जात होते. मात्र वाटेतच काळाने त्यांच्यावर घाला घातला. या दुर्घटनेत कारचा चालक गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढे आलेल्या माहितीनुसार पहाटे साधारण पाच वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. कार जगबुडी नदीवरून जात असताना भरधाव वेगात होती. चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटून ती शंभर ते दीडशे फूट खोल खाली कोसळली. कार जोरात खाली आदळल्याने कारचा चेंदामेंदा झाला आहे. ही कार क्रेनच्या साहाय्याने वर उचलण्यात आली. त्यानंतर कारमधील मृतदेह बाहेर काढण्यात आले. अपघातावेळी कारमध्ये विवेक श्रीराम मोरे, मिताली विवेक मोरे, मिहार विवेक मोरे, श्रेयस राजेंद्र सावंत, परमेश पराडकर, मेघा परमेश पराडकर, सौरभ परमेश पराडकर हे प्रवासी होते. मिताली मोरे यांच्या वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी हे सर्वजण जात होते. मात्र अपघातात त्यांचा मृत्यू झाला. या अपघातात परमेश पराडकर आणि विवेक मोरे हे गंभीररित्या जखमी झाले आहे. सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती पुढे आली आहे.